शासनाने म्हणजेच या भारतीय जनता पार्टी, ती शिंदेची शिवसेना, अजित पवारची राष्ट्रवादी एकत्र मिळून निवडणुका लढले आणि त्यावेळेस आश्वासन दिलं बोनसचं, 25,000 रुपये प्रति हेक्टर आम्ही बोनस देऊ असं जाहीर केलं. परंतु निवडणूक संपली, निवडून आले, सत्तेत बसले आणि आता ते त्यांचं केलेलं जे काय आश्वासन असेल ते विसरले. आता शेतकरी त्यांना आता दिसत नाहीत, बोनस देत नाही. शेतकरी ओढ आम्हाला विचारतात दररोज शेतकरी की आमचा बोनस कुठं गेला. आता आम्ही किती पाठपुरावा केला त्यांच्याकडे, त्याचंही ऐकत नाही. तेव्हा आमची मागणी आहे की ह्या Maharashtra शासनाने ज्या पद्धतीनं त्यांनी बोनस देण्याचा जाहीर केलेला आहे तो ताबडतोब बोनस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा, एवढंच आमचं त्यांना सांगणं आहे.
योजना जलजीवन मिशनवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला.
जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार आहे, कारण की ती योजना ज्या पद्धतीनं राबवायला पाहिजे होती, जो त्या योजनेचा उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पूर्ण होत नसेल तर मग भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काय आहे त्याच्यामध्ये? कामं चालू आहेत, काही कामं झालेली आहेत, काही कामं अर्धवट आहेत, जे काही असेल ते. आणि जे त्यांच्याकडे रिपोर्टिंग आहे, इतक्या गावाची कामं पूर्ण झालेली आहेत. पूर्ण झाली कामं म्हणजे पाणी आलं का लोकांच्या घरी, शुद्ध पाणी आलं का लोकांच्या घरी, हे बघण्याची गरज आहे. तुम्ही पाईपलाईन टाकली पण पाईपमध्ये पाणी पाहिजे ना, नळामध्ये पाणी पाहिजे. नळ लावला पण नळात पाणी नाही, सोर्स नाही काही ठिकाणी पाण्याचा, तरी पण नळ योजना त्या ठिकाणी राबवण्याचं काम चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं रोड खोदून ठेवले पाईपलाईन टाकण्यासाठी, ते रोड कोण रिपेअर करणार याचं कोणाला काही स्पष्टता नाहीये. म्हणजे अशा पद्धतीनं ही योजना राबवली जात असेल आणि लोकांना जे पाणी मिळायला पाहिजे, शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी, ते जर वेळेवर मिळत नसेल तर ती योजनेचं उद्दिष्ट सफल झालं असं म्हणता येणार नाही. आरोप आहे की त्यामध्ये भ्रष्टाचार असल्याशिवाय असं होऊ शकत नाही.
म्हणजे हमी भावाने मग शेतकऱ्यांनी धान कुठं विकायचं? व्यापाऱ्याला विकायला गेलं तर अत्यंत कमी दरामध्ये त्याला विकावं लागतं, 500-700 रुपये कमी रेट हमी भावापेक्षा. अशा वेळी शेतकऱ्यांनी कुठं जायचं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जनता हे बघत नाही की तो प्रतिनिधी कुठल्या पक्षाचा आहे, जनतेने त्यांनी निवडून दिलेला प्रतिनिधी असे ते आम्ही पण आमची जबाबदारी समजतो की कुठल्याही पद्धतीनं शासनाच्या जे काही राज्यकर्ते आहेत त्यांच्या मागे लागून हे करून घ्यायला, पैशाबद्दल दखल घ्यायला तयार नाही. बोनस तर राज्य सरकारचं आहे. ते जे हमी भावानं धान खरेदी होते त्या धान खरेदीमध्ये फेडरेशन त्यांच्याकडचा मागचा खरेदी केलेला धान अजून भरडाईसाठी उचलण्यात आलेला नाही, त्याच्यामुळे.